नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीला भाव जरा चांगल्या जोमात चालू आहे. तूर सध्या 10,000 ते 12,000च्या समोर गेलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे भाववाढबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण कारंजा बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. त्यामध्ये 1550 क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 12,500 रुपये, तर सर्वसाधारण भाव हा 11,300 रुपये एवढा झालेला आहे. म्हणजे 12,500 रुपये भाव चालू आहे कारंजा बाजार समितीमध्ये आणि सर्वसाधारण तुरीला जवळपास 11,300 रुपये एवढा भाव लागणार आहे. मित्रांनो, तुमची जरी सर्वसाधारण तूर असेल तर तुमच्या तुरीला 11,300 रुपये एवढा भाव लागू शकतो. मित्रांनो, पुढची बाजार समिती बघूया. यानंतर मित्रांनो, अमरावती बाजार समितीमध्ये बघायचं झालं तर लाल तुरीची जवळपास 2061 क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 12,118 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 11,560 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे जवळपास चांगल्या तुरीमध्ये आणि सर्वसाधारण तुरीमध्ये 500 रुपयाचा फरक आलेला आहे मित्रांनो. तर अमरावती बाजार समितीमध्ये 12,000च्या जवळपास भाव चालू आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती, तर मित्रांनो, वाशिम बाजार समितीमध्ये आवक झाली आहे 310 क्विंटलची आणि त्यामध्ये 11,750 एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 11,450 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे 12,000च्या जवळपास किंवा कमी म्हणलं तरी चालेल. वाशिममध्ये सध्या 11.5 ते 12च्या जवळपास भाव चालू आहे. तर त्यामध्ये आवकसुद्धा कमीच प्रमाणातच येत आहे. वाशिम बाजार समितीमध्ये तुरीची सध्या आवकसुद्धा कमी आहे. हिंगोली बाजार समितीमध्ये सुद्धा कमी प्रमाणात आवक झाली आहे, ती म्हणजे 300 क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 12,400 रुपये एवढा लागणार आहे आणि सर्वसाधारण भाव हा 12,000 रुपये लागणार आहे. म्हणजे जवळपास 12,500च्या जवळपास तूर हिंगोलीमध्ये चालू आहे. तुम्ही जर हिंगोली जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला 12,000च्या जवळपास भाव लागू शकतो. तुम्ही जर तूर ठेवून दिली असेल तर विकून टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला 12.5 ते 12,000 ते 12,500 भाव लागू शकतो. शेवटची बाजार समिती ती म्हणजे अकोला बाजार समिती. तर अकोला बाजार समितीमध्ये 1825ची लाल तुरीची आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 12,245 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 10,400 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे 2 ते 2.5 हजाराचा फरक पडलेला आहे मित्रांनो, चांगल्या तुरीमध्ये आणि सर्वसाधारण तुरीमध्ये. तर सर्वसाधारण म्हटलं तर प्रत्येकाला सर्वसाधारणच भाव लागत असतो. काही जण असतात ज्यांना जास्तीत जास्त भाव लागू शकतो. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास आणि व्हिडिओ आवडला देखील असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.